नारायणगाव येथील श्री गणेशोत्सव मंडळ वाजगेआळी व रोटरी क्लब नारायणगाव यांच्या वतीने मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत रुचिरा आदेश मोरे व सुषमा योगेश जगताप या अव्वल ठरल्या. या स्पर्धेसाठी नारायणगाव वारुळवाडी परिसरातील अनेक महिला भगिनी यांनी रुचकर स्वादिष्ट मोदक बनवून आणले होते. मोदक बनवताना त्याची चव, कशापासून बनवला आहे, कोणते पदार्थ मोदक बनवताना वापरले आहे, तसेच स्पर्धेमध्ये मोदक मांडताना कशा प्रकारे सजावट केली आहे या अनुषंगाने गुणांकन करण्यात आले. या स्पर्धेसाठी सोन्याची नथनी, चांदीचे मोदक, पैठणी साड्या व गृहउपयोगी वस्तू अशा विविध प्रकारची बक्षिसे ठेवण्यात आली होती. स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्या आशा बुचके, विकास सोसायटीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, उपाध्यक्ष किरण वाजगे, दिलीप गांजाळे, उर्मिला खानविलकर, मंजुश्री हाडके, राजेश मनोहर वाजगे, जितेंद्र वाजगे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, अध्यक्ष मुकेश वाजगे, तेजस वाजगे, निलेश गोरडे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे परीक्षण सुरेखा वाजगे, शीतल ठुसे, रेखा ब्रह्मे मॅडम, तेजस्विनी वालझडे, वर्षा गांधी, प्रिया घोडेकर, प्रिया कामत, वीणा वाजगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विक्रांत क्रीडा मंडळातील सदस्य तसेच वाजगेआळी महिला मंडळाने विशेष परिश्रम घेतले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
तिचा सुगरणपणा तो दिसून येतो. घरात तिचा कदर कोणी करत नाही, परंतु अशा स्पर्धेमध्ये जेव्हा ती भाग घेते आणि तिचं कौतुक होतं, तिला असं वाटतं की खरोखर सार्थक झालं, मी माझ्या कलागुणांना या ठिकाणी वाव दिला. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छिते, मी स्वतः मुंबईमध्ये माझ्या घरी जेव्हा गणपती येतो तर या वेळेला मी दरवेळी पाहते की विक्रोळीमधून जशी माझं पसारा वाढत चाललाय, माझा वेळ कमी होतोय, तसं पहिल्या दिवसाचे मोदक खूप करावे लागतात. गेल्या दोन तीन वर्षामध्ये सुनबाई तिथेच ऑर्डर द्यायच्या आणि ते मोदक यायचे. त्या मोदकाची किंमत पंचवीस रुपये, बावीस रुपये अशी असायची. बट परवा त्या दिवशी मला कळलं, दुसऱ्या दिवशीच पूजा होती आणि आदल्या दिवशी गणपती आले. पहिल्यांदा घडलं एवढ्या वर्षात, तीस एक वर्षात. तर मी म्हटलं दुसऱ्याच दिवशी ठेवलं, म्हटलं मग पुढचे दोन तीन दिवस मम्मी आणि तुलाही पुढे जायला मिळेल. परंतु ऑर्डर कुठे केली आहे? दादर प्रभादेवीला.
हे का सांगते, तिथे एका मोदकाची किंमत पंचेचाळीस रुपये. किती? पंचेचाळीस रुपये. म्हटलं असं काय रे? तर मम्मी तू मोद, मी तर गोड खात नाही, मोदक तू नक्की खाशील. मी ऑर्डर केल्यानंतर मग ते आता काय ॲमेझॉन प्रमाणे तुम्ही सांगायचं आणि समोरच्याने घेऊन यायचं आणि घरी आणून द्यायचं. मोदक आले, देवांना नैवेद्य गेलं, आमचं हरियालीचा राजा सगळं झालं. आणि ज्यावेळी देवाच्या ताटावर बसलो, अक्षरशः सांगतो की ती करणारी कशी घरातली एक सर्वसाधारण महिला तिसऱ्या फ्लोअरला जाते, पण लोक तिथे जाऊन घेऊन येतात प्रभादेवीला, जिथे आपण अष्टविनायकच्या असणाऱ्या सिद्धिविनायकला जातो, तिथून ते मोदक आमच्या विक्रोळीमध्ये आले.